Welcome, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, welcome, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या या महत्वाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की decimal बद्दल बऱ्याच जणांना खूप अडचणी असतात, जे विद्यार्थी ज्या स्पर्धा परीक्षा देत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा की दशांश म्हणजे काय. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहे की दशांश म्हणजे काय, त्यानंतर दशांशाचं बेरीज वजाबाकी कशी करायची, गुणाकार भागाकार कसा करायचा, हे जे चार क्रिया आहेत हे जर एकदम क्लिअर झाल्या तर decimal बद्दलची भीती आपोआप मुलांची कमी होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आजचा महत्वाचा. तर पहिली गोष्ट, decimal म्हणजे सगळ्यांना माहित आहे की याच्यामध्ये पॉईंट वाले नंबर आहे, जसं की zero point three, zero point zero five, तर अशा नंबर्सला आपण decimal बोलतो. तर याच्यामध्ये पॉईंट आहे, याच्यावरून आपण ओळखतो हे decimal. पण सिम्पली decimal म्हणजे आपल्याला असं पण सांगता येतं की ज्यांच्या छेदाला ज्यांच्या छेदाला दहा, शंभर, हजार असे जे काही नंबर्स आहेत त्यांच्या मल्टिपल मध्ये ते असतात. For example zero point three म्हणजेच, कारण ह्याच्या <clears throat> ten हे आहे युनिट प्लेस, हे आहे टेन प्लेस, म्हणजे त्या टेन्थ प्लेसला दशांश स्थानी त्याच्या टेन प्लेसला आपल्याला इथे दिसतोय पॉईंट आहे. सिम्पली आपल्याला थ्री अपॉन टेन असं आपण बोलू शकतो, म्हणजे ह्याच्या ज्या छेदाला दहा आहे किंवा झिरो पॉईंट झिरो फाईव्ह असेल तो आपल्याला दिसतोय याचं युनिट टेन्स आणि हंड्रेड, तो हंड्रेड प्लेसला पॉईंट आहे. इकडून जर आपण बघितलं हंड्रेड प्लेसला पॉईंट आहे, म्हणजे याला आपण ह्याचं रूपांतर आपण करू शकतो फाईव्ह अपॉन हंड्रेड. आणि हे रूपांतर अशा प्रकारे करता येतं, ह्याचा पण फायदा विद्यार्थ्यांना एक्झाम्पल सोडवताना होत असतो. आता decimal चा मेन उपयोग काय, तर decimal आपल्याला मोजमाप करण्यासाठी एकदम ॲक्युरसी आलेली आहे. फॉर एक्झाम्पल आपण जर म्हटलं की फ्रॅक्शन मध्ये तर साडेतीन किलो अशा प्रकारचं आपण लिहिलं, तर साडेतीन किलो हे असं राईट करणं दरवेळेस फ्रॅक्शन मध्ये किंवा मिस फ्रॅक्शन मध्ये अवघड आहे. त्यापेक्षा आपण डायरेक्ट म्हणलं साडेतीन किलो म्हणजे थ्री पॉईंट फाईव्ह, हे एकदम इझी आहे. तो अशा प्रकारे आपल्याला जे युनिट्स आहेत मग त्याच्यामध्ये लांबी मोजायची असेल, वजन मोजायचं असेल, टेम्परेचर मोजायचं असेल, तर आपल्याला decimal चा जास्त उपयोग होतो, कारण त्याने ॲक्युरेसीने आपल्याला काढता येतं. फॉर एक्झाम्पल आपण बघूया की आपल्याकडं चाळीस सेंटीमीटर आहे आणि या चाळीस सेंटीमीटरला ज्यावेळेस आपलं युनिट कन्व्हर्जन करायचंय, सेंटीमीटरचं आपल्याला मीटर करायचं, त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की एका मीटरला किती असतात, शंभर सेंटीमीटर. त्या त्याच्यामुळं लक्षात ठेवायचं की फोर्टी सेंटीमीटरला ज्यावेळेस आपल्याला मीटरमध्ये करायचं त्यावेळेस आपण त्याला डिवाइड करणार आहे हंड्रेडने, आणि ज्यावेळेस एखाद्या संख्येला हंड्रेडने डिवाइड होतो त्यावेळेस त्याच्या हंड्रेड प्लेसला पॉईंट असतो. एखाद्या संख्येला टेनने डिवाइड होतो त्यावेळेस त्याच्या टेन प्लेसला पॉईंट असतो. तर सिम्पली ह्याला तुम्हाला डिव्हिजन करायची बसत म्हणजे डिव्हिजन करायची गरजच नाहीये. सिम्पली आपल्याला याच्या फोर्टी आहे, ही त्याचं युनिट प्लेस आहे, ही टेन्स प्लेस आहे, हंड्रेड पॉईंटला पॉईंट दिला तो zero point forty is the answer here. आणि अशा प्रकारे आपण इझिली कन्वर्ट केलं याला मीटरमध्ये. तो अशा प्रकारे युनिट कन्व्हर्जनसाठी ॲक्युरसीसाठी decimal चा खूप उपयोग आहे. decimal ला आपण समजून घेऊ शकतो जर आपण असं समजलं की decimal म्हणजे की ज्यांच्या छेदाला टेन, हंड्रेड, थाउजंड अशा संख्या असतात, डिपेंडिंग अपॉन तिथं पॉईंट किती नंबरला आहे. तो पॉईंट हा जर टेन्स प्लेसला असेल तर डिवाइड बाय टेन अशा प्रकारे त्याचं कन्व्हर्जन होणार आहे फ्रॅक्शनमध्ये. आणि जर पॉईंट हा हंड्रेड प्लेस असेल तर हंड्रेडने डिवाइड करणार आहे. पॉईंट जर हा थाउजंड प्लेसला असेल तर थाउजंडने डिवाइड करणार आहे. अशा पद्धतीचे decimal म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं. आता जाऊया आपण decimal ची बेरीज आणि वजाबाकी. तर decimal ची बेरीज वजाबाकी करण्यासाठी एकच नियम सगळ्यांनी अप्लाय करायचा आहे, तो म्हणजे पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे. आणि जर असं आपल्याला एकदा क्लिअर कळालं विद्यार्थ्यांना, तर मोस्टली विद्यार्थ्यांच्या ह्या गोष्टी चुकतात. तो समजा एक एक एक्झाम्पल घेऊ आपण, two twenty one point one three two plus five point zero one two. तो लक्षात घ्या, आपल्याला ऍडिशन करताना एवढंच बघायचं आहे की पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे. तो पॉईंटच्या खाली पॉईंट दिसला पाहिजे आणि तो घ्यायचा आहे. बाकी मग नंबर किती काही आले तर चालतील. एखादा नंबर इकडे कमी पडला तर चालेल, या ठिकाणी काही नसेल तर आपण झिरो घेऊ शकतो. किंवा एखादा नंबर जर समजा अजून इकडे समजा एखादा नंबर जास्त आहे आणि इकडे नंबर नाहीच आहे वरती, तर तिथे झिरो येणार जिथं नंबर नाही तिथं. तो आता सिम्पली आपण ह्याचे ऍडिशन करायचे. तो ऍडिशन सिम्पल आली, zero plus four four, two plus two four, three plus one four, one plus zero one, पॉईंटच्या खाली point, five plus one six आणि टू. तो इन this way पॉईंटच्या खाली पॉईंट घ्यायचं, ऍडिशन करायचे. सेम सबट्रॅक्शन बद्दल आहे. समजा आपण बघूया मायनस करायचे आपल्याला यामधून टू पॉईंट थ्री, ठीक आहे. तो पॉईंटच्या खाली पॉईंट लिहायचा, जिथं मग ज्या ठिकाणी नंबर्स नाही आहेत त्या ठिकाणी आपण झिरो घेऊ शकतो, इथं काहीच नाही झिरो घेऊ शकतो. तर थ्री मायनस झिरो थ्री आलेले, टू मायनस झिरो टू आलेले, आणि टेन मधून थ्री गेले किती आले खाली seven, one carry, two plus one three, ten मधून परत थ्री गेले seven, one carry, five minus one four, पॉईंटच्या खाली पॉईंट आलेला. तो इन this way आपल्याला जर वजाबाकी आणि बेरीज करायची असेल तर एकच नियम अप्लाय करायचा आहे की decimal च्या खाली decimal म्हणजे पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे आणि इझिली सोडवू शकता विद्यार्थी, काही अडचण नाही. आता मेन गोष्टीला आलो, कारण decimal मध्ये सगळ्यात जास्त कन्फ्युजन जे आहे ते याच्यामध्येच आहे की मल्टिप्लिकेशन कसं करायचं किंवा डिव्हिजन कसं करायचं, आणि ह्याच गोष्टी आपण डिटेलमध्ये बघूया आणि एका मेथडने नाही बघूया, आपण एक दोन मेथडने बघूया. तो गुणाकार मल्टिप्लिकेशन, लक्षात मल्टिप्लिकेशन करायचे आपल्याला decimal चं एक्झाम्पल आपण घेऊया. तो आपल्याला यांचं मल्टिप्लिकेशन करायचं, लक्षात घ्या याचं मल्टिप्लिकेशन करण्यासाठी आपल्याकडे दोन मेथड आहे. तो पहिल्या मेथडमध्ये आपण जाऊया. तो पहिल्या मेथडमध्ये जर आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचंय तर लक्षात घ्या पहिल्यांदा काय करायचंय की decimal जे पॉईंट आहे त्याला निग्लेक्ट करायचं, पॉईंटला निग्लेक्ट करायचंय. तो पॉईंटला निग्लेक्ट केल्यानंतर जो नंबर उरतो तो राहिला वन ट्वेंटी फाईव्ह इंटू जे झिरो फाईव्ह आहे, झिरो फाईव्ह, तर यांचं मल्टिप्लिकेशन करून घ्यायचं. मल्टिप्लिकेशन किती येते, five five twenty five, two carry, five two ten plus two twelve, one carry, five one five plus one six two five आला. तो अशा प्रकारे नंबरला पॉईंटला निग्लेक्ट करायचे, नंबरचं मल्टिप्लिकेशन करायचे. आता आपल्याला काय करायचं की जे पॉईंट प्लेस आहेत ना, म्हणजे समजा या ठिकाणी आपल्याला दिसतंय की पॉईंटच्या नंतर किती डिजिट्स आहेत, की फॉर एक्झाम्पल याच्या पॉईंटच्या नंतर दिसतं आपल्याला दोन डिजिट्स आहेत, ह्याच्या पॉईंटच्या नंतर एक डिजिट. तो दोन्ही साईडला पॉईंटच्या नंतर किती डिजिट हे जर आपण काउंट केलं तर त्याचे आपण डायरेक्टली ऍडिशन करू शकतो, टू प्लस वन थ्री.
आणि सिम्पली पॉईंटच्या नंतर इकडे दोन डिजिट्स आहेत, पॉईंटच्या नंतर इकडे एक डिजिट्स आहेत, त्याच्यामुळं टू प्लस वन थ्री केल्यामुळे इथे वन, इथं काय करायचं आपल्याला तीन डिजिट नंतर पॉईंट देऊन टाकायचा, ते राईट हँडकडून वन टू थ्री. तो आन्सर is. तो अशा प्रकारे हे टू प्लस वन थ्री आल्यामुळे आपण थ्री डिजिट नंतर पॉईंट दिला आणि zero point six two six two five answer आलेला. अशा पद्धतीने आपण इझी पद्धतीने सोडवू शकता. पॉईंटला निग्लेक्ट करा आणि नंतर याचं मल्टिप्लिकेशन करा आणि त्यानंतर ना पॉईंटच्या नंतर किती डिजिट्स आहेत, दोन्ही संख्या तीन संख्या काय असेल ते तेवढ्या संख्या, आणि मग त्यांचे सगळ्यांचे ते नंबरचे ऍड करा, ऍडिशन करा आणि तेवढ्या डिजिट्स नंतर ना राईट टू लेफ्ट पॉईंट देऊन टाका. आता दुसरी मेथडने आपण बघूया की हेच उदाहरण आता आपण दुसऱ्या मेथडने पाहूया ज्याच्यामध्ये आपल्याला वन पॉईंट ट्वेंटी फाईव्ह हे जे decimal आहे याला आपण दहाच्या छेदामध्ये किंवा दहाच्या पटीमधल्या छेदामध्ये रूपांतर करूया. For example one point twenty five म्हणजे काय असतं की याच्या युनिट टेन्स आणि हंड्रेड प्लेसला आहे, त्याच्यामुळे याला one upon one twenty five upon hundred असं आपण लिहू शकतो आणि फायला फाय अपॉन टेन लिहू शकतो. सिम्पली आता याचं मल्टिप्लिकेशन करून टाका दोघांचं, तर आपल्याला माहिती आहे one twenty five into five आलं सिक्स ट्वेंटी फाय आणि टेन इंटू थाउजंड तर आपल्याला माहिती आहे डायरेक्ट तीन तीन झिरो देऊन टाकले थाउजंड यांचं मल्टिप्लिकेशन. आणि कोणत्याही संख्येला जर थाउजंडने डिवाइड केलं तर decimal point हा त्याच्या थाउजंड प्लेसला देऊन टाकायचा. तर आपलं हे समजतं हे युनिट आहे, हे हंड्रेड आहे आणि हे सॉरी हे युनिट आहे, हे टेन्स आहे, हे हंड्रेड आहे आणि त्यानंतर थाउजंड प्लेसला म्हणजे उत्तर आलेलं आहे zero point six two five हे याचा आन्सर आलं. मला सांगा ही पण मेथड एकदम योग्य आहे, मुलांना क्लॅरिटी येते की कशामुळे आपण असं केलेलं आहे. तर आपल्याला दिसतंय की आता पॉईंट दोन डिजिट नंतर असल्यामुळे डिवाइड बाय हंड्रेड, आता पॉईंट एका डिजिट नंतर असल्यामुळं डिवाइड बाय टेन आणि सिम्पली मल्टिप्लिकेशन केला आणि परत एकदा पॉईंट देऊन टाकला. तो अशा दोन्ही पद्धतीने समजणं गरजेचं आहे, अंडरस्टँडिंग असणं गरजेचं आहे की decimal चं मल्टिप्लिकेशन आपण अशा पद्धतीने करू शकतो. अशा प्रकारे मल्टिप्लिकेशनचा उपयोग तुम्ही वेगवेगळे एक्झाम्पल करताना करू शकता. पुढचं महत्वाचा पॉईंट बघतो आपण तो म्हणजे डिव्हिजन कसं करायचं. तुला या डिव्हिजन मध्येच कन्फ्युजन आहे बऱ्याच जणांना आणि डिव्हिजन करत असताना पण आपण एक दोन मेथड बघूया की ज्याच्यामध्ये तुम्ही एकदम क्लॅरिटीने जी मेथड योग्य वाटेल जास्त दोन्ही समजून घ्या, दोन्हीचा उपयोग करून कुठं ना कुठे योग्य प्रकारे करता येतो. तो डिव्हिजन करताना एक उदाहरण बघूया आपण याच्यामध्ये divide by zero point zero zero nine असं अशा पद्धतीचं उदाहरण आहे आणि आपल्याला डिव्हिजन करायचे. तर असं या पहिल्या मेथडने आपण जाऊया. पहिल्या मेथडमध्ये आपल्याला तेच करायचंय, पॉईंटला निग्लेक्ट करायचं. ज्यावेळेस आपण या ठिकाणी पॉईंटला निग्लेक्ट करणार आहे, फॉर एक्झाम्पल ह्याच्यामध्ये आपण दिलेले वन टू फाईव्ह वन आणि त्याच्या खाली दिलेले नाईन म्हणजे झिरो झिरो नाईन, तर ते झिरो झिरो जे इकडच्या साईडचे झिरो आहे त्याची काही व्हॅल्यू नाही आहे, तर घेत नाही घेतलं तर चालतात आपल्याला. सिम्पली आपण डिव्हिजन करूया. तो आता आपल्याला याच्यामध्ये डिवाइड करायचे, डिवाइड आता नॉर्मल डिव्हिजन करायचे जे काय आहे ते वन टू फाईव्ह वन ला नाईन ने डिवाइड करूया. नाईन वन जार नाईन, खाली राहिले three thirty five, nine three jar twenty seven, खाली आलं तीन आठ, नाईन हजार एटी वन, प्लीज आपलं वन थर्टी नाईन आन्सर आले. ठीक आहे, तो अशा प्रकारे आपण इथं पॉईंटला निग्लेक्ट केलेली. आता लक्षात घ्या, पॉईंटला निग्लेक्ट केलं होतं आपण, पण आता इथे लक्षात घ्या आपल्याला पॉईंट बघायचे, जसं की इथं पॉईंट हा दोन डिजिट नंतर नाही, इथं पॉईंट हा तीन डिजिट नंतर आहे. लक्षात घ्या, अशा वेळेस आपण वरच्या डिजिट मधून लक्षात घ्या टू मायनस थ्री, समजा लक्षात घ्या वरच्या म्हणजे पॉईंट दोन डिजिट नंतर, त्यामुळे टू मायनस थ्री केलं मायनस वन उत्तर येतं. जर समजा असं उत्तर आपलं आलं मायनस वन उत्तर आलं, तर अशा वेळेस हा आपण मायनस वन उत्तर आल्यामुळं तिथे लक्षात घ्या ऑलरेडी इथे एक नाही का एक पॉईंट सध्या त्याचा इथे आहे, तो पॉईंट एक घर पुढे जाणार, त्याच्यामुळे झिरो पॉईंट दोन पॉईंट घेऊ शकतो. One thirty nine zero point zero ह्याचं असं उत्तर येतं मायनस वन आल्यामुळे. हे जर उत्तर प्लस आलं असतं तर मग एका डिजिट नंतर पॉईंट दिला असता, हे प्लस प्लस टू आलं असतं तर दोन डिजिट इकडे सरकला असतो आपण राईट टू लेफ्ट आणि पॉईंट दिला. हे मायनस आल्यामुळे सिम्पली आपण तिकडं पलीकडे एक घर सरकलो आणि तिथे पॉईंट दिला, म्हणजे इकडे झिरो आला आणि तिकडे पॉईंट देऊन झिरो आला. तो अशा पद्धतीने याचं जे आन्सर आलं ते आलं वन थ्री नाईन झिरो. ठीक आहे, आता ही एक मेथड झाली. आता दुसरी मेथड कशी उपयोगात आणायची ते बघूया आपण. तसे ट्वेल्व पॉईंट फिफ्टी वन ह्याला आपण अशा पद्धतीने लिहू शकतो, divided by zero point zero zero nine. लक्षात घ्या, याला आडव्या पद्धतीने लिहित असताना आपल्याला चेक करायचे ट्वेल्व पॉईंट फिफ्टी वन ला one two five one divided by hundred divided by zero point zero zero nine. याला आपण नाईन अपॉन ह्याचा पॉईंट बघा किती डिजिट नंतर आहे, वन टू थ्री डिजिट नंतर आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या इथं थाउजंड डिवाइड बाय थाउजंड असं आपण घेऊ शकतो. ठीक आहे, आणि मग आता यांचं डिव्हिजन करत असताना सिम्पली आपलं एकच काम करायचं आहे, वन ट्वेंटी फाईव्ह आपण हंड्रेड. ठीक आहे, तो फ्रॅक्शनचे डिव्हिजन करताना आपण काय करतो, डिव्हिजनचं करायचं मल्टिप्लिकेशन, हा थाउजंड गेला वरती, खाली आले नाईन. तो अशा प्रकारे आता आपल्याला फक्त कट कट करायचे. तर कट करत असताना दिसते आपल्याला शून्य शून्य याला कट झाले, नाईन याला डिवाइड करायचे, नाईन वन जार नाईन, खाली किती राहिले बघा, एक राहिला आपल्याकडे, वन टू फाईव्ह वन होतं ना, वन घ्यायचं राहिलं आपलं वन टू फाईव्ह वन. तर नाईनने डिवाइड करायचं आता, नाईन वन जार नाईन, नाईन याला डिवाइड केल्यानंतर ना खाली राहिले तर three thirty five, nine three जार ट्वेंटी सेवन आणि नाईन नाईन जार एटी एटी वन. आणि इथं जर आपण मल्टिप्लाय इथं जर बघितलं इथं फक्त टेन राहिलेले, तर बघितलं तर वन थ्री नाईन झिरो अशा पद्धतीने याचं आन्सर आलेलं आहे दोन्ही पद्धतीने. तो अशा अशा दोन्ही मेथड महत्वाचे आहेत डिव्हिजन ऑफ decimal करताना. तर दोन्ही पद्धतीने आपण डेसिमलचं डिव्हिजन करू शकतो. अशा पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन पाहिले. आणि ह्याच्यामध्ये अजून काही एक्झाम्पल्स असतात, त्याच्यामध्ये ह्या दोन्ही मेथडचा कसा यूज करता येईल हे पण आपण पुढे बघू शकतो. तर जास्तीत जास्त आपला प्रतिसाद या व्हिडिओला मिळाला पाहिजे. आणि ऑनलाईन डेली लाईव्ह क्लास पण आपले चालू आहेत, युट्यूबला आपल्याला पाहायला मिळतील. आणि जर आपल्याला ऑनलाईन लाईव्ह क्लास जॉईन करायचा आहे, कारण ऑलरेडी आता एक सिलेबस एकदा संप संपत आलेला आहे आणि पुढच्या महिन्यापासून मंथपासून आपला न्यू सिलेबस परत पहिल्या टॉपिकपासून स्टार्ट होतोय. त्याच्यामध्ये मेन टार्गेट आहे येणारी तेरा डिसेंबरची नवोदय विद्यालय एक्झाम, त्यानंतर सैनिक स्कूलची एक्झाम, मिलिटरी स्कूल एक्झाम आणि स्कॉलरशिप एक्झाम. तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये.